नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी यशश्री तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही हे ऐकलंय का की एक अभिनेता आपल्या चित्रपटाचं तिकीट शोच्या आधी तिकीट काउंटरवर विकतोय? ज्यांनी प्रफुल्ल पिक्चर्समध्ये आधी ऑफिस बॉयचं आणि नंतर सुतारकाम करत पुढे मेकअप, प्रकाश योजना आदी खात्यात काम करत पडद्यावर एक्स्ट्रा नट म्हणूनही काम केलं आणि त्यानंतर आपल्या सहज अभिनयानं अभिनेता म्हणून चित्रपट नाट्यसृष्टीत उत्तमोत्तम भूमिका बजावल्या. आज मी ज्या एका ज्येष्ठ अभिनेत्याबद्दल बोलणार आहे त्यांचं नाव आहे Raja Gosavi.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
मराठी चित्रपटसृष्टीत आपल्या विनोदी भूमिकांनी प्रेक्षकांच्या मनात ज्यांनी घर केलं ते एक अविस्मरणीय नाव म्हणजे Raja Gosavi. किरकोळ शरीरयष्टी, अत्यंत बोलके डोळे आणि चेहरा, संयत आणि सहज अभिनय, स्वच्छ शब्दोच्चार, हसवताना त्यांच्या डोळ्यातली चमक आणि त्याचबरोबर अभिनयातून येणारी भावनिक बाजू हे त्यांचं खास वैशिष्ट्य. Raja Gosavi यांचा जन्म 28 फेब्रुवारी 1925 रोजी झाला. मूळचे ते पुण्याचे, पण त्यांचं संपूर्ण आयुष्य मराठी रंगभूमी आणि चित्रपटासाठी त्यांनी वाहून घेतलं. ते केवळ विनोदी कलाकार नव्हते तर एक संवेदनशील अभिनेता होते. लाखाची गोष्ट, वरदक्षिणा, हा खेळ सावल्यांचा अशा अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या. चित्रपटांप्रमाणेच रंगभूमीवरही त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. नटसम्राट, लग्नाची बेडी, सौजन्याची ऐशी तैशी यांसारख्या नाटकांमध्ये त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. अभिनय करतानाच ते पुण्याच्या भानुविलास चित्रपटगृहात तिकीट बारीवर तिकीट विकायचे. त्यांनी भूमिका केलेला पहिला चित्रपट अखेर जमलं आणि लाखाची गोष्ट हे दोन्ही चित्रपट जेव्हा पुण्यातल्या भानुविलास चित्रपटगृहात लागले तेव्हाही Raja गोसावींनी आपल्या चित्रपटाची तिकीटं तिथे विकली. Raja Gosavi नेहमीच प्रसन्न चेहऱ्याने बोलायचे आणि सभोवतालचं वातावरण अगदी हलकं फुलकं करायचे. सहकलाकार राजा भाऊंना कायमच दिलखुलास आणि दिलदार माणूस म्हणून भेटले. खूप मोठे कलाकार असतानाही त्यांनी कधीही अहंभाव दाखवला नाही. सेटवर लहान मोठ्या सगळ्यांशी प्रेमाने ते वागायचे. सेटवर वेळेआधी पोहोचणं, स्क्रिप्टची तयारी अगोदर करणं आणि आपल्या भूमिकेबाबत अत्यंत जागरूक असणं ही त्यांची खासियत होती. ते नेहमी स्वतःला BA म्हणायचे. BA म्हणजे बॉर्न आर्टिस्ट. डोळ्यांमधून बोलणं ही त्यांची खास लकब होती. विनोद करता करता त्यांनी भावनिक सीनही तितक्याच ताकदीनं केले. कॉमिक टायमिंग हे त्यांचं बलस्थान. एखादी विनोदी ओळ अतिशय सहज पण नेमक्या आणि थेट पद्धतीनं म्हणणं हे ते अचूक करत.
त्यांच्या बोलण्यात एक वेगळीच गंमत होती. उच्चारातली खास राजा गोसावी स्टाईल प्रेक्षकांना प्रचंड आवडायची. अभिनेते अशोक सराफ एका मुलाखतीत म्हणाले, आज आम्ही जे विनोदी अभिनयात करतो त्याचं बीज राजा गोसावी आणि त्यांच्या पिढीनं पेरलं. ते मार्गदर्शक होते, थेट न सांगता शिकवणारे. राजा गोसावी यांचे समकालीन अभिनेते अरुण सरनाईक राजाभाऊंची आठवण सांगताना म्हणाले, सेटवरती इतकं सौम्य वातावरण निर्माण करत असत की सगळा तणाव विसरून सगळे काम करायचे. अभिनय म्हणजे केवळ भूमिका निभावणं नव्हे तर माणूस जोडणं हे मी त्यांच्याकडून शिकलो. पु ल देशपांडे राजा गोसावी यांच्याबाबत एकदा म्हणाले होते, गोव्याच्या समुद्रासारखं त्यांचं विनोदासक्त व्यक्तिमत्व होतं. गडद, खोल आणि तरीही प्रसन्न. रंगभूमीवर त्यांची उपस्थिती म्हणजे एक सजीव आनंदाचा झरा. अशा या राजा गोसावींच्या भूमिकांमध्ये केवळ विनोद नव्हता तर एक सहजता होती, ती आपलेपणाची. मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतल्या हास्याची एक दिलखुलास वाट राजा गोसावी. जेव्हा ते पडद्यावर दिसायचे तेव्हा प्रेक्षकांचं मन नकळत हलकं व्हायचं. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. राजा गोसावी यांचे कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.